की बिझनेस चालू करायचा असेल तर आपल्याकडे एक श्रवण नावाचं नक्षत्र आहे, रेवती नावाचं नक्षत्र आहे. या नक्षत्रांचा काळ खूप चांगला असतो सर. त्याच्यामध्ये वनस्पतीशास्त्र तुम्हाला नेहमी सांगतं की तुमचा बुध स्ट्रॉंग करा, तुमचा आपण काय करतो बऱ्याच वेळेस आज दिवस चांगला आहे म्हणून आपण बिझनेस ओपन करतो, असं नसतं. प्रत्येक वेळेस बघा बिझनेसाला चांगला काळ नसतो किंवा वाईट काळ पण नसतो. व्हायब्रेशन्स किती महत्वाचे. तुझा बुध स्ट्रॉंग आहे का? मग तुझा बुध स्ट्रॉंग आहे तर मग बुधाचे नक्षत्र कोणते? त्या नक्षत्रानुसार तू तुमचा बिझनेस चालू करू शकतो.
बरोबर आहे.
आणि म्हणून वनस्पतीशास्त्रामध्ये जर बिझनेस जो व्यक्तीला चालू करायचा आहे त्या व्यक्तीने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, मी उपाय देईल. समजा तुम्हाला नोव्हेंबरमध्ये जर उपाय चालू बिझनेस टाकायचा आहे तर साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये फक्त दर रविवारी हा उपाय करायचा किंवा बुधवारी उपाय करायचा आहे. कॉफी हा राहू आहे, पिवळी मोहरी ही गुरु आहे. गुरु is equal to Rahu. बुधाचं प्रमाण किंवा प्रभाव हा अतिशय चांगला होतो. कॉफी आणि पिवळी मोहरी एकत्र करून वाहत्या पाण्यामध्ये म्हणजे जलतत्वाला दान केल्याने किंवा तुमच्या वास्तूमध्ये ईशान्य दिशेला, जसं की आपण गल्ला असतो, एक काचेची बॉटल घ्या हिरव्या रंगाची आणि त्याच्यामध्ये दररोज तुमच्या बिझनेसचा संकल्प, व्यवसायाचा संकल्प घ्या. थोडीशी चिमूटभर पिवळी पिवळी मोहरी आणि कॉफीची पावडर तुम्ही दर बुधवारी किंवा दर रविवारी किंवा मघा नक्षत्रावर त्या बाउलमध्ये टाकत जा. तिथून जसं जसं ते साठवण्याचं प्रमाण वाढेल तसं तसं तुमचं इकडे बिझनेस ग्रोथ व्हायला लागतो सर.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.